नमस्ते, मी नितीन भाऊ बडेकर. हातरा बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इस्लामपुरात दलित महासंघाचे आंदोलन. येडे मच्छिंद्रेचे ग्रामसेवक LY Patil यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. यावेळी दलित महासंघाचे नेते शंकरदादा महापुरे, डॉक्टर विजय चांदणे, दीपक मिसाळ, अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा सावित्री माईंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे, आमच्या शिवाजी सोनवण्यांना न्याय, शिवाजी सोनवण्यांना न्याय. अरे, येडे मच्छिंद्रच्या ग्रामसेवकावर कारवाई झालीच पाहिजे. येडे मच्छिंद्रच्या ग्रामसेवकावरती कारवाई झालीच पाहिजे. अरे, कोणचा मत करत नाही. अरे, कोणचा मत? अरे, LY ग्रामसेवक LY पाटलाच्या नावानं, अरे, ग्रामसेवक LY पाटलाच्या नावानं, अरे, ग्रामसेवक LY पाटलाच्या नावानं.
लाठी लेके तलवार लेके कुऱ्हाड लेके कुडसा लेके बोल दलिता, बोल दलिता, हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. बोल दलिता, हल्ला बोल.
अरे, त्या ग्रामसेवकचं करायचं काय?
खाली डोसकं वर पाय.
अरे, तो ग्रामसेवक कोण? अरे, तो ग्रामसेवक कोण?
अरे, पैसा नाना.